बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्यांचा संयुक्त राष्ट्र मुख्यालयापासून लंडनपर्यंत अनेक ठिकाणी निषेध होतोय. बांगलादेशमधल्या चटगाव इथं हिंदूंनी आपल्या विरोधात होणाऱ्या हिंसाचाराविरोधात रॅली काढली. त्यात सुमारे सात लाख लोक सहभागी झाल्याचा अंदाज आहे. नागरिकांसाठी सुरक्षा आणि समान अधिकारांची मागणी यावेळी करण्यात आली. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांनी पाच ऑगस्टला पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर बावन्न जिल्ह्यातल्या अल्पसंख्याक समुदायाला, विशेषतः हिंदू समुदायाला छळाला सामोरं जावं लागल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अमेरिकेतही काही लोकप्रतिनिधींनी अल्पसंख्याक समुदायावर होणाऱ्या अत्याचाराबाबत चिंता व्यक्त करून या घटनांचा निषेध केला आहे. लंडनमध्येही तिथल्या संसद भवनासमोर लोकांनी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन अल्पसंख्याकांना न्याय मिळण्याची मागणी केली. हिंदू, ज्यू आणि ख्रिश्चन समुदायाच्या लोकांनी लंडनमध्ये बीबीसीच्या कार्यालयासमोर बांगलादेशी हिंदूंच्या संरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा काढला होता. कॅनडा आणि फिनलँडमधल्या समुदायांनीही याच मागणीसाठी मोर्चे काढले.